हाय फ्रेंड्स, मी बऱ्याच रेसिपीज बेबीसाठी शेअर करत असते. आज मी शेअर करणार आहे एक रेसिपी चिकन सूप बेबीसाठी. तर जेव्हा थंडीचे दिवस असतात तेव्हा आपल्याला सगळ्यांनाच चिकन सूप प्यायला आवडतो, पण चिकन सूप हा बेबीसाठी सुद्धा खूप हेल्दी असतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण स्वयंपाक बनवता बनवता एका बाजूला एका पॉटमध्ये चिकन सूप बनवू शकतो. ही रेसिपी शेअर करण्याआधी मी हे सांगू इच्छिते की मी एक्सपर्ट नाही किंवा फूड आणि रेसिपीज हे माझं प्रोफेशन नाही, पण ह्या सगळ्या रेसिपीज मी तुमच्यासोबत ज्या शेअर करते त्या एकतर मी स्वतः माझ्या बाळाला दिलेल्या आहेत किंवा माझ्या आईने, ताईने, माझ्या दीदीने किंवा माझ्या इतर कोणी फ्रेंड्स ज्यांना स्वतःला छोटी बाळं आहेत त्यांनी माझ्याशी शेअर केलेल्या ह्या रेसिपीज आहेत आणि आमच्या आमच्या मुलांना दिलेल्या ट्राईड अँड टेस्टेड रेसिपीज आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी थोडं ऑनलाईन रिसर्च करते की आपण एखादा पदार्थ देतो त्याचे काय न्यूट्रिशनल बेनिफिट्स असतात किंवा ह्याचा बाळांना काय फायदा होतो हे कळून घ्यायसाठी. तर माझा तुम्हाला एक सल्ला आहे की कोणतीही रेसिपी तुमच्या बाळाला नवीन ट्राय करण्यापूर्वी किंवा जेव्हा तुम्ही बाळ सहा महिन्याचं होतं आणि नव्याने जे बाळाला बाहेरचं अन्न द्यायला सुरुवात करता तेव्हा एकदा बेबीच्या पेडियाट्रिशियनशी नक्की बोलवून घ्या आणि त्यांच्या कानावर हे घाला की तुम्ही हे हे पदार्थ देऊ इच्छिता. मे बी जाताना एक लिस्ट घेऊन जा आणि ती डॉक्टरकडनं एकदा व्हेरीफाय करून घ्या की मी हे हे पदार्थ अमुक अमुक माइलस्टोनला दिले तर चालणार आहेत का. आता चिकन सूपचे बेनिफिट्स जर सांगायचे झाले, सगळ्यात पहिलं म्हणजे चिकन हे फुल ऑफ प्रोटीन आहे हे तर आपल्याला माहितीच आहे. हा सूप जो मी दाखवणार आहे तो आपण त्याच्यात आपण चिकन विथ बोन वापरणार आहोत आणि खूप बॉईल केल्यामुळे बोनमधले न्यूट्रिएंटसुद्धा सूपमध्ये उतरतात आणि त्यामुळे तो अजून पौष्टिक होतो. जेव्हा कोणताही सूप सारखा पदार्थ आपण बाळांना देतो सूप कन्सिस्टन्सीचा, तेव्हा तो थोडा पातळ असल्यामुळे आणि चांगला शिजवला गेल्यामुळे बाळांना डायजेस्ट करायला तो सोपा असतो. शिवाय चिकन सूपमधले जे प्रोटीन आहे आणि चिकन सूपमधले जे न्यूट्रिशन इतर न्यूट्रिएंट्स आहेत ते बाळाला बाळाच्या बॉडीमध्ये अब्झॉर्ब करायला सोपे असतात, त्यामुळे बाळाला ते सहज पचवता येत. चिकन सूपमध्ये खूप प्रमाणात अमिनो अमिनो ॲसिड्स असतात जे आपल्या आतड्यांसाठी खूप फायदेशीर असतात आणि त्यामुळे बाळाची पचनशक्ती स्ट्रॉंग व्हायला आणि हळूहळू ते सॉलिड फूडसाठी रेडी व्हायला मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे सगळ्यांना हा फायदा माहिती आहे तो म्हणजे चिकन सूपमध्ये इम्युनिटी सिस्टम वाढवण्याची खूप क्षमता असते. आणि शिवाय जर तुम्ही थंडीच्या दिवसात किंवा कोणाला सर्दी खोकला झाला असेल अशा व्यक्तीला वॉर्म चिकन सूप दिला तर त्याचा खूप लवकर गुण येतो आणि सर्दी किंवा कफ लवकर जायला मदत होते. त्यामुळे बाळांना थंडीच्या दिवसात द्यायला चिकन सूप बेस्ट आहे. चला तर बघूया चिकन सूप कसा बनवायचा. आता आपण बघूया आपल्याला चिकन सूप बनवायला काय काय साहित्य लागणार आहे. आपल्याला लागणार आहे एक अर्धा कप चिकन. हे चिकनचे पीसेस मी घेतले, त्याचे बोन्स तसेच राहू द्यायचे, थोडं साधारण स्मॉल पीसेस चिकनचे करून घ्यायचे. त्याशिवाय आपल्याला लागणार आहे एक मीडियम साईजचा कांदा उभ्या उभ्या स्लाइसेस कापून घ्यायच्या, एक सेंटीमीटर आल्याचा तुकडा, एक मोठी लसणाची पाकळी रफली चॉप्ड करून आणि एक टीस्पून आलं लसूण पेस्ट. या व्यतिरिक्त तुम्ही गाजर, पालक अशा काही भाज्या पण तुम्हाला आवडत असतील, वटाणे, तर तुम्ही ह्याच्यात ॲड करू शकता. मसाल्यांमध्ये आपण इथे घ्यायचं एक टीस्पून बटर, एक सात आठ काळी मिरीचे दाणे आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडा. लहान मुलांसाठी म्हणून हा आपण जेव्हा सूप बनवतोय, जर यातले कोणतेही मसाले जर तुम्ही वापरायला सुरुवात केली नसेल किंवा जर तुम्हाला मनात किंतु वाटत असेल तर तुम्ही हे स्किप करू शकता, फार फरक पडणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जे मी सतत सांगत असते की तुम्ही तुमच्या डॉक्टरला विचारून ह्या सगळ्या गोष्टी स्टार्ट करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला लागणार आहे चवीपुरतं थोडं मीठ आणि साधारण एक टीस्पून लिंबाचा रस मॅरिनेशनसाठी आणि सगळ्यात शेवटी मस्त फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीर फाईन चॉप्ड केलेली. आता सगळ्यात फर्स्ट स्टेप म्हणजे एका मोठ्या बोलमध्ये हे आपलं चिकन काढून घ्या. हे आपण आधीच स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यात आपली आलं लसणाची पेस्ट ॲड करा आणि साधारण एक टीस्पून लिंबाचा रस ॲड करा. आता हे सगळं छान मिक्स करून घ्या आणि हे साधारण अर्धा तासासाठी वगैरे साईडला तुम्ही ठेवून द्या. जर वेळ नसेल, अगदीच तुम्ही ताबडतोब बनवत असाल तर नाही ठेवलं तरीही चालतं, पण ही आपली बेसिक मॅरिनेशन प्रोसेस. जर वेळ असेल, जमत असेल तर साधारण अर्धा तास आपण हे साईडला असंच ठेवून द्यायचं. आता साधारण अर्ध्या तासाने गॅसवर एक पॅन गरम करा. त्यामध्ये सगळ्यात आधी आपलं हे बटर ॲड करा. एकदा का बटर मेल्ट झालं की त्याच्यामध्ये दालचिनी आणि काळी मिरी ॲड करा. बटर जेव्हा आपण वापरतो तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची की खूप जास्त हीट करायला द्यायचं नाही, नाही तर बटर काळं होतं. आणि तुम्ही बटरच्या ऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. आता ह्याच्यात आपण आपली चॉप केलेली लसूण आणि आलं टाकायचं. आता हे साधारण एक अर्धा मिनिट म्हणजे तीस सेकंद ते चाळीस सेकंद परतायचं, जोपर्यंत लसूण थोडीशी ब्राउनिश दिसत नाही. खूप जास्त ब्राऊन करायची गरज नाही. थोडीशी ब्राऊन झाली की आपला हा उभा चिरलेला कांदा ह्याच्यात घालायचा. कांदा सुद्धा आपण खूप शिजवणार नाही आहोत. आपल्याला फक्त कांदा एक साधारण थोडासा ब्राउनिश झाला असं वाटलं की आपण पुढची स्टेप करणार. त्याला मऊ करायची गरज नाही कारण तो एनिवे खूप वेळ बॉईल होणार आहे. मी जनरली कोणत्याही प्र रेसिपीमध्ये कांदा घातल्यावर थोड्या वेळाने मीठ घालते, तर तुम्ही हे मीठ आता घालू शकता किंवा तुम्ही जर नॉर्मली जेवण बनवताना एंडला घालत असाल तर तुम्ही तसं घाला. आता मी इथे मीठ घालून हे हलवून घेते.
हे सुद्धा मी एक साधारण अर्धा मिनिटच हलवणार आहे. मला माझा कांदा थोडासा ब्राउनिश दिसायला लागलाय. आता मी हे मॅरिनेट झालेलं चिकन ह्याच्यात ॲड करते. साधारण एक ते दोन मिनिट आपण हे चिकन हलवून घ्यायचंय. त्याचा कलर थोडासा पांढरट व्हायला लागतो. साधारण दोन मिनिट परतून घेतल्यावर मी ह्याच्यात दोन ते तीन कप पाणी माझ्या अंदाजाप्रमाणे घालते. चिकन सूपमध्ये आपण जे पाणी घालतो ते खूप वेळ सिमर करून नंतर आटवतो. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या. तुम्हाला वाटलं की तुम्ही अजून पाणी घ्यायला हवं तर तुम्ही नंतर पण ते वाढवू शकता. आता ह्याच्यात मी सध्या पण थोडीशी कोथिंबीर घालणार आहे आणि शेवटी पण मी थोडी कोथिंबीर घालते. आता फास्ट गॅसवर या चिकनला पहिले आपण एक उकळी फुटू देणार आहोत आणि उकळी फुटली की मग मात्र गॅस एकदम मिनिमम करून जवळजवळ अर्धा तास याला बाजूला आपण असंच सिमर करत ठेवायचं. जितकं जास्ती आपण त्याला सिमर करू तितके जास्ती बोनमधले न्यूट्रिएंट्स सूपमध्ये उतरतात. फक्त एवढं लक्ष द्या की मग त्या प्रमाणात तुम्ही पाणी घातलं पाहिजे. आणि आता तुम्ही बघू शकता की हा कसा एक अर्धा तास मी सिमर केल्यावर साधारण घट्ट झालाय. आता एका बोलमध्ये मी हा सूप गाळून घेणार आहे, कारण आपण आठ महिन्याच्या बाळाला जर देणार असू तर त्याच्यामध्ये काही पीसेस किंवा काही कांदा, कोथिंबीर काही येता कामा नये, त्यांना गिळायला अजून जमत नाहीये. तर आपण हा अगदी क्लिअर सूप देणार आहोत. आणि आता तुम्ही बघू शकता की हा आपला अतिशय पौष्टिक असा चिकन क्लिअर सूप रेडी आहे. हा लहान मुलांना खूप आवडतो. माझ्या मुलीला अजूनही हा सूप खूप आवडतो, आम्हाला स्वतःला सूप हा खूप आवडतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा. हा एक उत्तम पदार्थ आहे तुमच्या लहान मुलांना चिकन इंट्रोड्यूस करायसाठी. तर हा सूप तुम्ही नक्की ट्राय करा. माझी अशी आशा आहे की तुम्हाला हा सूप आवडेल आणि तुम्हाला काय वाटलं ते मला कमेंट्समध्ये कळवा. जर तुम्हाला अशा कोणत्या रेसिपीज असतील लहान मुलांसाठी ज्या तुम्हाला जाणून घ्यायच्यात की कशा बनवायच्या, तर नक्की कमेंट्समध्ये कळवा. मी शोधून त्याचा व्हिडिओ बनवून अपलोड करेन. Thanks for watching. Take care. Bye.